नमस्कार, मी Riyaz Mujawar, All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. पाटकुल, तालुका मोहोळ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त पाटकुल येथे MPSC, UPSC तसेच क्रीडा व उद्योग क्षेत्रामध्ये विविध गुण संपादन केलेल्या गुणवंतांचा साहित्यरत्न प्रतिष्ठान या मंडळाने सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन मोहोळ पोलीस स्टेशनचे अधिकारी अतकरी साहेब, युवा नेते माननीय रामदासभाई चौरे व भीमा सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन नानासाहेब प्रल्हाद डोंगरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित ग्रामपंचायत माजी सरपंच सुनील सातपुते, माजी सरपंच वसंतराव चौधरी सर, माजी सरपंच राजकुमार आडेगावकर, संजय बाप्पा देशमुख, माजी चेअरमन बाळासाहेब वशेकर, चेअरमन अरुण दादा घोडके, रावसाहेब पुरोगामी संघर्ष परिषद सोलापूर जिल्हा अध्यक्ष उमेश वाघमारे, नंदकुमार वशेकर गुरुजी, अभिमान शिंदे, अनिल भोसले, अरविंद काळे, अनिल सातपुते, अभिनव लोखंडे, चंद्रकांत धोत्रे, किशोर सातपुते, महावीर राऊत, श्रीकांत धोत्रे, ज्ञानेश्वर माने. मंडळाचे नाव साहित्यरत्न प्रतिष्ठान पाटकुल. मंडळाचे पदाधिकारी श्री सज्जन रामा लोंढे संस्थापक अध्यक्ष, चैतन शिवाजी लोंढे उपाध्यक्ष, मल्हारी पांडुरंग लोंढे खजिनदार, दादासाहेब श्रीमंत लोंढे सचिव. ही बातमीवृत्त संकलन केले आहे All India Crime News एक्सप्रेसचे महाराष्ट्र प्रतिनिधी रियाज मुजावर, पोहरगाव यांनी.